नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी चेतन मच्छा, Aam Aadmi पार्टी महाराष्ट्र प्रदेश समिती सदस्य, युवा आघाडी. तर आज दिनांक तीन मार्च या ठिकाणी आम्ही प्रभाग समिती ड असिस्टंट कमिशनर यांच्या दालनामध्ये धरणे आंदोलन या आपण करण्यात आलं आमच्या पक्षाच्या वतीने, आपल्या आम आदमी पार्टीच्या वतीने. त्या आंदोलनामध्ये आमचे वसई विरारचे अध्यक्ष माननीय बलवंत कुलकर्णी साहेब, तालुका सचिव सचिव महासचिव वैभव खेडेकर साहेब, आमचे सिनियर नेते विलास इंगले साहेब, तसेच आमचे जे सर्व सिनियर कार्यकर्ते होते. आणि आमची मागणी हे होती त्यामध्ये की नालासोपारा स्टेशन फेरी स्टेशन परिसर फेरीवाला मुक्त झाला पाहिजे आणि त्यासाठी नो हॉकर झोनचा बोर्ड त्या ठिकाणी लागला पाहिजे आणि जे फेरीवाले तिकडे आहेत, जे अवैधरित्या ते धंदा करतात, त्यांना एक अधिकृत फेरीवाला झोन म्हणून घोषित करावा आणि तिकडे त्यांना तिकडे स्थलांतरित करावं, ही आमची प्रमुख मागणी होती. तर आज आंदोलनाचा परिणाम असा आहे, सक्सेस या ठिकाणी आपल्याला मिळाली, कारण की आता अलका खैरे मॅडमने लिखित आश्वासन आम्हाला दिलेलं आहे की येत्या दोन दिवसात स्टेशन परिसरामध्ये नो हॉकर झोनचे फलक अलका मॅडम यांच्या माध्यम नगरपालिकेच्या माध्यमातून लागणार आहेत. हे आपलं पहिलं यश. दुसरी यश असं आहे की आमची जी मागणी होती सकाळी नऊ ते संध्याकाळी आठपर्यंत तिकडे एक बी बी सी एमची टोईंग व्हॅन, अतिक्रमणाची टोईंग व्हॅन तिकडे लागणार आहे, त्याचा आम्हाला यश मिळालेलं आहे. उद्यापासून ते एक टोईंग व्हॅन तिकडे असणार आहे. तर आम्ही सतरा तारखेपर्यंत त्यांना वेळ दिलेली आहे आणि सतरा तारखेनंतरसुद्धा आम्ही संघर्ष काय थांबणार नाही आहोत, कारण की आम्हाला हे परमनंट पाहिजे. तर आम्ही मॅडमला विनंती की सतरा तारखेपर्यंत इशारा दिलेला आहे, सतरा तारखेपर्यंत जर पूर्ण कारवाई योग्यरित्या चालली नाही आणि परमनंट बंद झाला नाही तर सतरा तारखेच्या नंतर नालासोपारा कपडा व्यापारी असोसिएशन, Aam Aadmi पार्टी आणि विविध सामाजिक संस्था एकत्रित करून नालासोपारा आचार्य रोड तुलिंज परिसर चक्काजाम करणार आहोत आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची सर्वस्व जबाबदारी पोलीस पोलिसांची असेल आणि सं महानगरपालिकाची असेल आणि त्या संबंधित अधिकारी आणि कर्मचारीचे असेल. एवढंच बोलतो आणि तुम्हाला पत्र दाखवतो. हे पत्र तुम्ही बघू शकता, यामध्ये पूर्ण डिटेल्स तुम्हाला दिलेले आहेत.